बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन. चौदा एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस. त्या दिवशी आम्ही इथे त्यांची खूप मोठी जयंती साजरी करतो. आमच्या इथेच नाही, अख्ख्या म्हणजे पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची जयंती साजरी होते. तर यावर्षी आमच्या इकडचे स्वातंत्र्य क्रीडा मंडळ यांच्या मंडळाला पंचवीसावं वर्ष आहे, तर इथे खूप मोठी आम्ही जयंती साजरी करणार आहे. तर आम्ही एक महिन्यापासून इथे कार्यक्रमाची तयारी चालू आहे व सगळे पोरं कामाला जाऊन, कामातून घरी येऊन पूर्ण तयारी त्यांची चालूच आहे व आज खूप मोठा त्यांचा त्यांचा आम्ही बाबासाहेबांची जयंती साजरी करणार आहे. आज भव्य मिरवणूक आहे, तर पाच वाजता आमच्या इकडनं ती मिरवणूक निघणार आहे. तर या मिरवणूकमध्ये सगळे सहभागी होतात, सगळी शाखा एक एकत्र होते. चारशे तेहतीस, एकशे त्रेपन्न, बी एच टी हे सगळे एकत्र येऊन ते मिरवणुकीला सहभागी होतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
जोरात बोल, जोरात बोल, जोरात.
देव छत्रपती शिवाजी महाराज, विश्वाला शांत शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना त्रिवार अभिवादन.
दे ना.
तसेच एकशे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे चौतीस मिरवणूक साजरी करण्यात येत आहे. आणि मंडळ आम्ही स्वातंत्र्य क्रीडा मंडळ हे आणि यांची स्थापना झाली आहे दोन हजार साली. आज मंडळाला पंचवीस वर्ष होत आले आहेत. आणि त्याचप्रमाणे मंडळाने प्रत्येक टायमाला फक्त मिरवणुकीचंच हे नाही, बाकी मेडिकल इश्यूजसुद्धा असून दे किंवा मुलांच्या शिक्षणाला पण असून दे किंवा हॉस्पिटलाइज कोण असून दे, त्या लोकांनाही सुद्धा हातभार लावण्याचं काम हे मंडळातर्फे होत आलं आहे. साल सालात वर्षानुवर्ष काम आम्ही करत आलो आहे. त्याचप्रमाणे कोविडमध्ये प्रत्येक घरोघरामध्ये आम्ही सॅनिटायझर्स किंवा मास्क हे सुद्धा वाटण्यात आले आहे. साखरेचं सुद्धा वाटप झालेलं आहे. कोणी हॉस्पिटलला जर असेल त्याप्रमाणे हॉस्पिटलला पण आम्ही त्यांच्या मेडिकलचे जेही असेल आम्ही त्यांना देण्यात हेल्प करत आलो आहे.
माईक वरती.
स गेल्या पंचवीस वर्षामध्ये ही ही जी लोकसंख्या आहे फक्त इथं बौद्धच नाही तर इतर लोकही राहतात आणि फक्त बौद्धांचाच हे सण हा साजरा केला येत नाही, इथे बाकीचेही लोक आम्हाला सहकार्य करतात. असं कुठलाही इथं भेदभाव ठेवला जात नाही. हा भीमवाडामध्ये स्वातंत्र्य क्रीडा मंडळ तशी आम्हा आमच्या विभागामध्ये चार शाखा अशी नेमली होती. जशी ही शाखा आहे एकशे चारशे तेहतीस, त्याचप्रमाणे मागे बुद्धविहार आहे तिकडे एकशे त्रेपन्न असून द्या, त्यानंतर आपले नवजीवन सोसायटी असून द्या, बेसी बेसीचे बुद्धविहार असून द्या, ते प्रत्येक गोष्टीला प्रत्येक आमच्या मिरवणुकीला सहभाग करत असतात. आणि ही मिरवणूक फक्त आबासाहेबांची नाच ही त्यांच्या विचाराची मिरवणूक असते. हा मिरवणुकीमध्ये फक्त लोकांना आम्ही डान्स नाही तर लोक एकत्र येण्यासाठी मिरवणूक साजरी करण्यात येत आहे.
थांब थोडं.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज स्वतंत्र क्रीडा मंडळ यांच्यामार्फत परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती या निमित्ताने आज स्वतंत्र क्रीडा मंडळ यांच्यामार्फत भव्य मिरवणूक तिथे आयोजित करण्यात आली आहे. आणि या मिरवणुकीचं स्वरूप याचं जर बोलायला गेलं तर ही मिरवणूक ज्या हिशोबाने आयोजित केली होती त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आज चौदा एप्रिल या दिवशी आज जे कुठे पण आपले जे बाहेर गेलेले आहेत ते या ठिकाणी एकत्र येतात हां आणि त्यांना एकत्र आणण्याचं काम आम्हाला करायचं होतं स्वतंत्र क्रीडा मंडळामार्फत आणि ते आम्ही आज करून दाखवलं. आणि हे ही मिरवणूक दोन हजार बारा साली सालापासून आपण आयोजित केलेली आहे. आज मंडळाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि या पंचवीस वर्षामध्ये पंचवीस वर्षामध्ये स्वतंत्र क्रीडा मंडळाने जे जे कार्य काम केलेलं आहे, कोणाला शिक्षणासाठी मदत असू द्या किंवा कोणाला मेडिकल हेल्प असू द्या, अजून भरपूर याच्यामध्ये सगळ्यांनी आपल्या मंडळामार्फत सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. आणि ह्या पूर्ण कार्यक्रम करण्यासाठी आज लहानापासून मोठ्यापर्यंत सर्व गोष्टी सर्वजण आपल्या जो वेळ मिळेल आणि त्या वेळेला ते लोक उपस्थित असतात. आणि महत्त्वाची गोष्ट बोलली गेली तर आज पूर्ण मुंबईमध्ये ह्या गोष्टीसाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मिरवणूक पूर्ण स्वतंत्र क्रीडा मंडळाच्या मार्फत साजरी होते. आणि अशी मिरवणूक, भव्य मिरवणूक मला तर नाही असं वाटत की या स्वरूपात साजरी होत असेल. आणि त्याच्यासाठी सर्वांचा हातभार असतो. मंडळाला मंडळातला एक एक कार्यकर्ता, एक एक सभासद याची आतुरतेने वाट पाहत असतात की कधी चौदा एप्रिल येईल आणि आम्हाला ह्या सर्व गोष्टी करता येतील. तर मला भरपूर अभिमान आहे की या गोष्टीचा या गोष्टीचा भरपूर अभिमान आहे की आज तुम्ही जर बघायला गेलात तर आता इथे डेकोरेशनचं काम चालू आहे.
हे बघा, आणि मंडळामध्ये सर्व सभासद पदाधिकारी यांचा खूप मोलाचा वाटा आहे. यांनी आम्ही छोट्यामधून खूप मोठा निर्णय घेतला आहे या गोष्टीसाठी, कारण ते आता ते शब्द नाही आहेत माझ्याकडे बोलण्यासाठी. आणि आज मंडळाचं बोलायला गेलं तर भरपूर मोठं नाव झालेलं आहे. आणि या मिरवणुकीसाठी आहे ना की आम्ही वर्ष वर्ष वाट बघतो की कधी बाबासाहेब आंबेडकरांची जयंती येईल, कधी आम्ही ह्या सगळ्या तयारीला लागू. आज प्रत्येकजण आपल्या मंडळातले भरपूर म्हणजे ज्यांचं लग्न वगैरे झालं, जे झालं, भरपूर लांब गेले, पण ते त्यांना जो वेळ मिळेल त्यांना जो वेळ मिळेल त्या वेळेमध्ये तो वेळ काढून सगळेजण जॉबला आहेत, सगळेजण आहेत, पण त्या वेळे तो आपला टाईम काढून इथे आपला टाईम स्पेंड करतो. पंचवीस वर्ष आज मंडळाला पूर्ण झाले. मला अभिमान आहे की पंचवीस वर्ष नाही, शंभर वर्ष पूर्ण होतील, हा, पण ही बाबासाहेबांची मिरवणूक कधीच बंद होणार नाही, हा माझा शब्द आहे.